बेबी तू मै दुनिया आहे.
तू मावा तिसरा नवरा आहे.
काय झालं झिंगऱ्या?
मला सरनं मारलं.
हिम्मत कशी झाली सरची माया पोराला हात लावायची? चाल दाखव त्या मास्तरलं. हो सर, माया पोराला कस काय मारलं?
अहो याला काही चटणी ना.
कोण म्हणत?
एक अधिक एक किती होते बाळा? 11. पा
शिकन ना तो शिकता शिकता तो हा माया पोराला हात कस काय लावला? तुकडे करीन तोय तुकडे.
ओय, मला पावडरचा डब्बा आणून द्या ना.
काही गरज नाही पावडरची तुले, बिना मेकअपची सुंदर दिसती तू.
डॅडी, मला मास्तर कुत्तल देवाने मारला.
असं का? चाल बर का शाळात. सर तुम्ही मारलं याला? हा थोडं मारलं होतं. थोडं? अहो मोकार मारा याला, लाता खाली तुडवा या आराम करायला. नाही तसा चांगला विद्यार्थी म्हणा यो. सर माझ्याकून सगळी सूट आहे तुम्हाला, मारा तुम्ही याला. अहो मी तर म्हणतो मारून टाका तुम्ही आराम करायला. तसा बी मी लई माजन माणूस आहे, दुसरं काढीन मी एखांद.
डॅडी, मी तुमचं सक्क पोरग आहे का सापडेल सुपडेल तुम्हाला कुठं?